उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या विकास निधीतून तुळशी माळवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम करण्यात येणार आहे. भाजपचे पनवेल तालुका दक्षिण अध्यक्ष मंगेश वाकडीकर यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन झाले. या कार्यक्रमाला पनवेल तालुका भाजपचे उपाध्यक्ष संजय टेंबे, केळवणे जिल्हा परिषद अध्यक्ष विद्याधर जोशी, कराडेचे आपटा पंचायत समिती अध्यक्ष संदीप पाटील, चावणे ग्रामपंचायत सदस्य परशुराम वाघ, सदस्या ललिता दरवडा, सामाजिक कार्यकर्ते भगवान देशमुख, अनिल टकले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तुळशीमाळ वाडी शाळेकडे जाणार रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करण्याच्या कार्यक्रमात उपस्थित पनवेल तालुका भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष संजयजी टेंबे, केळवण्या जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष विद्याधरजी जोशी, या विभागाचे नेते ज्यांनी खरोखर हुरहुन्नरीनी ह्या विभागाचा कायापालट करण्यासाठी आदिवासी समाजासाठी रात्रंदिवस अहोरात्र आमदार साहेबांच्या मागे आणि आमच्या मागे पाठपुरावा करून इथे विकास निधी भरघोस आणला, असे भगवानजी देशमुख, या ग्रामपंचायत सदस्य ललिता दरवडा, परशुरामजी वाघ, आमचे अनिलदादा टकले. आज खूप आनंद होतोय की आज खूप चांगला उपक्रम आपण हाती घेत आहोत. आज ह्या शाळेला जात असताना मुलांना ह्या चिखलामधून पायपीट करत शाळेत जात जा जावं लागायचं, त्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांची संख्या थोडी रोडावत होती आणि ही समस्या नेमकी ओळखून या दोन ग्रामपंचायत सदस्यांनी भगवानजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आमदार महेश बालदी साहेब यांनी जो आज वसा घेतला आहे की सर्व आदिवासी वाडे आहेत तिथे प्रत्येक ठिकाणी रस्ते, प्रत्येक ठिकाणी कुठलाही माझा आदिवासी बांधव कुडाच्या घरात राहणार नाही आणि त्यांना शासनाकडून निधी नसेल तर माझ्या स्वतःच्या खर्चातून मी सर्वांना घरं बांधीन, अशा आमदार महेश बालदी साहेब यांच्या माध्यमातून आज हा रस्ता होतोय. आज येताना खूप आनंद वाटला. एक माथेरानसारखं पर्यटन स्थळ हे होऊ शकतं. खूप चांगली जागा आहे आणि हा रस्ता लवकर लवकर कॉन्क्रीट कॉन्क्रीट पूर्ण करावा, चांगल्या रीतीने उत्तम रीतीने काम करावा आणि येथे शाळेत विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढेल याची तुम्ही एक दक्षता घ्या, कारण मुलं जर शिकली तर आपला समाज पुढे जाणार आहे आणि आपल्या समाजाला खूप स्कोप आहे या ह्याच्यात. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.